दे रा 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 दे रे रा रे रा ए रे ना दे रे ना ये ये ग ये ग ए ग ए ग ए ग ये अक्का. आ रा आ आ कुणी कुणी पाहायला येत्यात, कुणी कुणी बघाया येत्यात, कुणी लांबून मजा घेत्यात. कुणी कुणी पाहायला येत्यात, कुणी लांबून मजा घेत्यात. काम सोपवल्यावर भेत्यात, काम सोपवल्या काम सोपवल्यावर भेत्यात. कुणी कुणी पाहायला येत्यात, ही गुरुपौर्णिमा. कुणी कुणी पाहायला येत्यात, कुणी लांबूनच मजा घेत्यात. काम सोपवल्यावर भेत्यात. मग आता नारळ दिला यांच्या हातात.
वा वा वा.
कुणी कुणी पाहायला येत्यात येत्यात रे ना. कुणी कुणी पाहायला येतात, कुणी लांबूनच मजा घेतात. काम सोपवल्यावर भेतात, अनाउंदा दिलाय नारळ यांच्या हातात.
वा वा. म्हणून नारळ घ्यायला जणू काही येडूनीच धाडल. मला नारळ घ्यायला जणू काही येडूनीच धाडल, आणि पैसे नसलं तरी मी लोन काढील. नारळ घ्यायला मला त्या येडूनी धाडील, आणि पैसे नसलं तर मी लोन काढील. पण पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
नारळ घ्यायला जणू येडूनी धाडील, नारळ घ्यायला मला जणू येडूनी धाडील. पैसे नसले तरी मी लोन काढील, आणि पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडीन.
पुढच्या वर्षीचा सोहळा
पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडीन.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार मी पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
अहो गुरु पाठीशी आहे खरोखर, मग आणि त्यांच्याच कृपेनं मला मिळालं या घर, मला मिळालं या घर,
मला मिळालं या घर, मला मिळालं या घर.
नुसतं घरच नाही तर मिळालाय मला हा सुर. नुसतं घर नाहीच तर हा दिलाय मला सुर, आणि तोच सूर मला लय हाय ओ भरपूर.
तोच सूर मला लय हाय भरून, तोच सूर मला लय हाय भरून.
नारळ घ्यायला जणू काही येडूनच धाडलं, पैसे नसले तरी मी कर्ज काढील, पण वर्ष पुढच्या वर्षीचा सोहळा पारच पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पारच पाडील.
पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील, पुढच्या वर्षीचा सोहळा पार पाडील.
हा बघा, या ठिकाणी सागर बेंद्रे याच्याकडून प्रेमाची भेट आली, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या उद्या बरं सर्वांच्या. टाळ्या वाजवायचा तरी कटाळा करू नका आता. मस्त तुम्हाला आळस आलाय काय आलंय सगळं मान्य आहे आम्हाला. पाच वाजून गेल्यात सगळं कळतंय, नाही त्याला इलाज आता, पण ही शेवट तरी गोड झाला पाहिजे. थोडासा भैरवी द्या. आरना आ
आ आ आ आ आ.
अहो चंद्र सूर्ये सुद्धा फिकी वाटल, अशी गुरुची माझ्या ख्याती. अन सुराला धार अशी की काळजाच्या आर पार जाती. अहो कुणी लांबून पाहती अन कुणी जवळून पाहती, कुणी लांबून पाहती तर कुणी जवळून पाहती, पण माझ्या चंदन गुरुच गाणं ऐकायला स्वतः येडा माई येती.
स्वतः
बघा, हा हा धन्यवाद दादा. आज गुरुसाठी तुम्ही सगळे जमलेले आहेत, या दादांनी बक्षीस दिलं मला, धन्यवाद दादा. पण मी मगाशी सांगितलं की गुरुसाठी तुम्ही काय करू शकता, तुमचं गुरुवर किती प्रेम आहे. आता जेवढे आहेत तेवढ्याच ते कळलं पाहिजे. अहो शिष्य मंडळाला साऱ्या आव्हान माझ. जागे आहेत ना शिष्यमंडळ, जेवढे आहेत तेवढ्याने हात वरती करा बरं. मागं झोपलेली बिपलेली सगळी जागे करा पटापट. अर्जुन शिंदे हा हात वर करीच, तुझा सतत हात वर आहे, आता बी हात वर झालाच पाहिजे. अहो शिष्य मंडळाला साऱ्या आव्हान माझ, धरावे गुरुचे पाय. ओ अहो धरावे गुरुचे पाय, आमच्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे. माझ्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय.
जीव कुणा कुणाचा, जीव कुणा कुणाचा, जीव कुणाचा आहे सांगा, जीव कुणाचा आहे?
पुढच्या वर्षीची गुरुपौर्णिमा शीतल भाऊनी घेतली, त्याच्या पुढच्या वर्षी गुरुपौर्णिमा मी घेतली. ह्या वर्षी अंकुश भाऊनी केला, गेल्या वर्षी साजन भाऊनी केली होती आणि यावर्षी शीतल भाऊनी पुढच्या वर्षीची गुरुपौर्णिमा करतो असा शब्द दिलाय. शीतलने गुरुजी ऐका, सत्काराची गरज नाही, माझा कधीच सत्कार होत नाही कुठं आणि मला त्याची हौस पण नाही.
पण हिता झाला पाहिजे तुझा सत्कार, कुठं जात नाही, हिता करा त्याचा सत्कार.
पण नाही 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 ऐक ऐक, तुझ्या गाण्यातले शब्द होते की सांगा गुरुवर प्रेम कुणाकुणाचं आहे, त्यांच्यासाठी मी उचलला विडा, हा माझा शब्द आहे. पुढच्या वर्षीची गुरुपौर्णिमा शीतल करल आणि त्यानंतर येणारी गुरुपौर्णिमा पूर्णपणे त्याचं नियोजन माझं असेल.
सागरसाठी जोरदार टाळ्या उद्या सर्वांच्या. हा, आता ज्या ज्याच्याने गुरुपौर्णिमा करणं होत नाही ना त्यांनी बक्षीस येऊन द्या फक्त.
हा.
ज्या ज्याच्याने गुरुपौर्णिमा होणार नाही ना त्यांनी फक्त मला बक्षीस आणून द्या. आता शिष्य मंडळाला साऱ्या आव्हान माझ, अहो धरावे गुरुचे पाय. मग सांगा चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे. आमच्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे.
जीव कुणाचा सांगा, जीव कुणाचा आहे?
आहा,
जीव कुणाचा आहे सांगा, जीव कुणाचा आहे?
या ठिकाणी संतोषने येऊन बक्षीस देऊन हजेरी लावली, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या बरं. हा, भले त्याची ऐपत नसेल, त्यानं फुल नाही फुलाची पाकळी आणून मला दिली, पुढच्या वर्षीच्या कार्यात तुझं हे पैसे लागले म्हणून समज. हा, त्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. बाकीच्यांनी रिकामे आलेत ना तुम्ही सगळे, रिकामे आलेत ना? हा, आमच्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा आहे. आमच्या चंदन गुरुवरी सांगा जीव तरी कुणा कुणाचा हाय.